एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे आणि या नवरा बायकोच्या जोडपाला पाच लेकरं सुद्धा आहेत आणि ती जी महिला आहे ती एक्कावन्न वर्षीय आहे. आता यांचा सुखाचा संसार अगदी चांगल्या पद्धतीनं चालू होता. त्यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना पाच लेकरं सुद्धा झालेले होते आणि सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र त्या ठिकाणी असणारा तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला एक भाचा होता आणि त्या भाच्याचं एक दिवस अचानक पद्धतीनं दुखू लागलं होतं. मग अचानक दुखत असताना त्याच्या आईवडिलांनी त्याला त्याच्या मामाच्या घरी नेऊन घातलं आणि तो मामा त्याच्या भाच्याला घेऊन त्याच्या घरी आला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्या ठिकाणी ठेवलं. पण मात्र त्या ठिकाणी ठेवलं असताना जेव्हा मामा कामाला घराबाहेर जायचा तेव्हा तो भाचा त्याच्या मामीबरोबर मोठ्या प्रमाणात गप्पा मारायचा आणि तिच्या स्टे तिच्यासोबत बोलत बसायचा. मग आता नवरा कामाला गेल्यानंतर ती मामी भाच्याला बोलायची, हे काम ते काम सांगायची. अशा पद्धतीनं त्या मामीला तिचा भाचा मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता. आणि एक दिवस त्या भाच्यानं त्याच्या मामीला आंघोळ करताना नको त्या अवस्थेमध्ये पाहिलेलं होतं आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यात घडलेली संपूर्ण घटना आहे. उत्तर प्रदेशातील त्रिकूटमध्ये मधील एक परस जोंगा नावाचं परसोंजा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक एकावन्न वर्षीय महिला आहे, कविता असं तिचं नाव आहे. लग्न झालेलं आहे, विवाहित आहे, तिला एक नवरा आहे, पाच लेकरं आहेत. सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. नवरा कामासाठी घराबाहेर जात होता आणि तिच्या नवऱ्यानं त्याचा भाचा या घरामध्ये आणलेला होता, कारण की त्याचं एक दिवस दुखू लागलं, त्याच्या उपचारासाठी त्याला या ठिकाणी आणलं. पण मात्र त्या ठिकाणी आणल्यानंतर त्याची आणि त्या मामीची एवढी ओळख हे झाली, मैत्री झाली की ते दोघंजण एकमेकांसोबत अशा मन मोकळेपणानं बोलू लागले आणि सगळं काही करू लागले. पण मात्र नवऱ्याला याच्याबद्दल काहीही थांग पत्ता लागलेला नव्हता. एक दिवस अशाच पद्धतीनं जेव्हा तो नवरा म्हणजे त्या मुलाचा मामा घरी नव्हता तेव्हा त्या मुलानं त्याच्या मामीला आंघोळ करताना नको त्या अवस्थेमध्ये पाहिलेलं होतं आणि या दोघा जणांचं आधीच मनमोकळेपणानं सगळं काही बोलणं झालेलं होतं. मग त्या भाच्यानं त्याच्याच मामीला पटवलेलं होतं आणि त्या मामीला तो भाचा मोठ्या प्रमाणात आवडलेला होता.
आता या दोघा जणांनी मिळून त्या नवऱ्याला ठार करायचं केलं होतं, पण मात्र त्यांनी प्रयत्न केलं तरी त्यांना त्याच्यामध्ये यश येत नव्हतं. तो मामा काही केल्या ठार होत नव्हता. म्हणून ती जी एक्कावन्न वर्षीय महिला आहे त्या महिलेनं तिच्या पाच लेकरांना सोडलं, घरामधले दागिने घेतले, रोख रक्कम घेतली आणि तिच्याच भाच्यासोबत पळून गेली. आता पळून गेली, फरार झाली आणि इकडं तो जो नवरा आहे तो मोठ्या प्रमाणात परेशान झाला आणि त्याचे पाच लेकरंसुद्धा मोठ्या प्रमाणात परेशान झाले. त्या नवऱ्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. पण मात्र पोलिसांनी त्याची तक्रारसुद्धा दाखल करून घेतली नाही असा आरोप त्यांनी पोलिसांवर केला आहे. आणि त्यांना सांगितलंय की जर त्याच्या जागी त्याची बायको असली असती तर बायकोचा तात्काळ गुन्हा दाखल करून घेतला असता, याला अटक केली असती, पण मात्र याची तक्रार पोलीस दाखल करून घेत नाहीयेत, उडवाउडवीची उत्तरं देत आहेत असा आरोप त्या नवऱ्यानं केलेला आहे. आणि त्यांना सांगितलं की मुलीच्या लग्नासाठी त्यांना काही दागिने जमा केलेले होते, घरामध्ये रोख रक्कम होती, कारण की पोरीचं लग्न करायचं होतं. पण मात्र पोरीचं लग्न करायचं असतानाच त्याचा भाचा त्याच्याच बायकोला घेऊन पळून गेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल आता घरातलं सगळं वातावरण बिघडलेलं आहे. आता पोलिसांनी तरी याची दखल दाखल करून घ्यावी आणि तात्काळ त्या महिलेला आणि त्या भाच्याला पकडून त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांचं ते सोनं नाणं दागिने वापस करावे अशी मागणी त्या नवऱ्यानं केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यामध्ये एक एक्कावन्न वर्षीय महिला त्याच्या भाच्यासोबत पळून जाते असे प्रकार आता उत्तर प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात घडताना दिसत आहेत असं आपल्याला एकंदरीत संपूर्ण प्रकरणातून लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणात घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.